नमस्कार यूट्यूब परिवार. तर दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे. तर दुपारच्या जेवणासाठी मिक्स भाजी करणार आहोत. तर मिक्स भाजीसाठी ढोबळी मिरची, बटाटा आणि टमाटा घेतला आहे. कढईमध्ये तेल टाकले. तेल तापलं की त्याच्यात जिरं टाकलेले. जिरं मस्त तडतडू द्यायचे. जिरं तडतडलं की मग टमाटा टाकायचा. टमाटा टाकून घेतला आहे. टमाटा परतून घ्यायचा एक दोन मिनटं. रोज रोज काय भाजी करायची सुचत नाही, तर मग ही अशी जुगाड केलेली मिक्स भाजी आहे. दोन ढोबळी मिरची, दोन टमाटे, दोन बटाटे असं करून ही मिक्स भाजी केलेली आहे. आई रोज विचारतात काय भाजी करायची, काय भाजी करायची, सुचत नाही काय भाजी करायची. तर ढोबळी मिरची टाकून घेतली आहे. तर मग मी त्यांना बोलली की करा जे फ्रीजमध्ये असेल ते. मग फ्रीज उघडून पाहिला तर ढोबळी मिरची, बटाटा, टमाटा फ्रीजमध्ये होते. काढले, कापले आणि आता त्याची भाजी करतोय. आईच भाजी करतायत. तिने मस्त परतून घ्यायचे आणि झाकण ठेवून पाच एक मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आणि इकडं वरणासाठी डाळ पण शिजवलेली आहे. शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे भाजीमध्ये. वाफ काढून घेतल्यानंतर वरणासाठी फोडणी तयार आहे. फोडणीमध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, लसूण, मिरची अशी फोडणी दिलेली आहे. एकाच वेळी दोन दोन कामं करतायत. भाजी पण, वरण पण, भात पण झालेला आहे आणि पोळ्या. असं दुपारचं जेवण आहे. डाळ पण शिजून तयार आहे. फोडणी दिलेली आहे, फक्त टाकायचं आहे. बघा, एकाच वेळी दोन दोन कामं होतात. हळद टाकली आहे आता वरणामध्ये, मीठ टाकलेलं आहे. गृहिणींसाठी भाजी काय करायचा हा खूप मोठा प्रश्न असतो. आम्हालाही तो प्रश्न रोज पडतो, भाजी काय करायची.
आता आईने मिरची टाकून घेतली आहे. हळद आणि मीठ हे सुरुवातीलाच टाकून घेतो. मिरची भाजीमध्ये आम्ही सगळ्यात लास्ट टाकतो. प्रत्येक भाजीत मिरची आम्ही शेवटीच टाकतो. तुम्ही अशी भाजी करून बघा. आता इथं मॅगी मसाला टाकला आहे, थोडाच टाकला आहे तो पण मॅगी मसाला. आम्ही कोणतेच मसाले टाकत नाही जास्त, कारण मिरची घरची मिरची आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी मसाले दळलेले असतात, त्याच्यामुळं जास्त मसाल्यांची गरज पडत नाही. मस्त अशी चमचमीत भाजी तयार आहे.